नमस्कार मंडळी, नमस्कार. आजचा व्हिडिओ हरवलेले दिवस या पुस्तकातून घेतलेला आहे आणि तो तुम्हाला त्या पुस्तकातून घेतलेला हा एक भाग छोटासा, हा तुम्हाला आवडलच, 100% तुम्हाला आवडल. फक्त तुमच्या मनाची तयारी लागल पाहण्यासाठी. तुम्हाला आवडल एवढं मी माझं सांगणं आहे, पण आवडल ना आवडल हे तुमच्यावर अवलंबून असतंय. काय आहे ना, विषय गंभीर आहे, गंभीर विषय, त्याला हलक्यानं घ्यायचं काम नाही, कारण हा विषय इतका काही गंभीर आहे, तो तुम्हाला पाहिल्यानंतर समजन की हा विषय किती गंभीर आहे, याला किती गांभीर्यानं घ्यायला पाहिजे. तुम्हाला त्या कथेतला हा भाग सांगायला सुरुवात करतो. काय आहे ना, एक छोटंसं लेकरू घेऊन, 10-12 वर्षाची मुलगी, 10-12 वर्षाची मुलगी घेऊन मुंबईला जायचं होतं. मुंबईला म्हणून रिक्षातून उतरलो, स्टेशनकड धावत गेलो. स्टेशनकड धावत गेल्यानंतर स्टेशनला गाडी उभीच होती. स्टेशनला गाडी उभीच होती आणि आम्ही स्टेशनमध्ये धावत पळत जाताना गाडी धकली, गाडी चालू झाली, गाडी सुरू झाली, गाडीचं चालणं सुरू झालं. कसं तरी दरवाजाला धरून एका हातानं त्या लेकराला सावरून डब्यात कोंबलं आणि आम्ही गाडीत घुसलो. गाडीला खूप गर्दी होती. आम्ही गाडीत बसलो, बसलो म्हणल्यापेक्षा गाडीत घुसलो. इतकी गर्दी होती की आम्ही ताटगळत उभे होतो. गाडीत ताटगळत उभे. थोड्या वेळानं विचारलं, म्हटलं, "ही गाडी मुंबईला जाती ना?" ते म्हणे, "नाही, मुंबईला जाणारी गाडी याच्या पाठीमागून येणार आहे. ही गाडी मुंबईला जरी जात असली तरी ही पुण्याहून जाणारी आहे. ही गाडी पुण्याहून जाणारी आहे." काही जण असे सांगू लागले, काही जण म्हणे, गाडी मुंबईला जातच नाही, ही गाडी पुणा जाणारी आहे. नेमकं काय करावं काही समजायला काही थोडा बी हे नव्हतं. काय करणार आहे? गाडी चालू होती. गाडी सुरू असताना, गाडी धावत असताना आपण उतरू शकत नव्हतो. काय करावं काही समजत नव्हतं. काही जणांचं म्हणणं झालं की पुढच्या स्टेशनवर तुम्ही उतरून दुसऱ्या डब्यात बसा किंवा दुसऱ्या गाडीने या.
दुसऱ्या डब्यात बसल्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या गाडीनं, मुंबईच्या गाडीनं मुंबईला जा, या गाडीतून उतरा. तेवढ्यात समोरून TC आला. माणसं मागं करत करत, माणसं मागं करत करत TC आला. आणि माझ्याजवळ तिकीट नव्हतं, तेवढे पैसे नव्हते की जेणेकरून मी तिकीट काढावं. भरपूर लोकांचं ऐकलं होतं की लोक विदाऊटच ट्रेननं प्रवास करतात, विदाऊट ट्रेननं प्रवास करतात, बिना तिकिटाचा प्रवास करतात. मग आपल्याला काय झालंय बिना तिकिटाचा प्रवास करायला? म्हणून गाडीत घुसलो होतो, म्हणून गाडीत बसलो होतो बिना तिकिटाचा प्रवास करण्यासाठी. आणि मी गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतरचा हा विषय, समोरून TC आला. TC आला म्हणून काय करावं, मुलीला तिथं दारात उभं केलं आणि मी त्या बाथरूमच्या आत शिरलो. संडास असते ना, संडास रेल्वेमध्ये, त्या संडासात शिरलो. संडास लावून घेतला. 5 मिनिटांना आलो, 5 मिनिटांना बाहेर आलो, तोपर्यंत स्टेशन आलं होतं. स्टेशन आलो, मुलीला कसं तरी पकडलं आणि स्टेशनमधून ते उतरणाऱ्या पब्लिकनं आम्हाला आपोआपच लोटत लोटत खाली उतरवलं. लोटत लोटत खाली उतरवलं. समजत नव्हतं की आता कोणत्या गाडीनं जावा आणि मुंबईला जाणारी गाडी कोणती, समजत नव्हतं. तितक्या समोरून परत एक TC दिसला. त्यानं दोन बाया, दोन माणसं हाताला धरून आणले होते. मनाची घालमेल सुरू होती, धडधड सुरू होती की साला आम्हाला बी जर पकडलं तर आम्हाला बी जेलात टाकतीन. मनाचा अज्ञानपणा होता. इतका अज्ञानपणाचा कळस असा हा या त्या याच्यामध्ये कोण गाठला असेल असं मला वाटत नाही. तितक्या अज्ञानपणा माझ्यात ठासलेला होता. मी लेकराला घेऊन खाली उतरलो. TC त्या माणसाला घेऊन जाताना पाहिल्यावर मी तिथंच एका बाकड्यावर बसलो. TC गेला. नंतर परत एका माणसाला विचारलं, म्हणलं, "का हो, मुंबईची गाडी कवाशिकी येईन आणि कुठं लागती?" ते म्हणे, "मुंबईला हीच जाती." चार लोकांचे चार तोंड, समजत नाही कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं. त्याच्यासाठी माणूस सुशिक्षित पाहिजे. हे अज्ञानपणाचा कळस गाठलेला प्रसंग सांगू राहिलोय. त्यो म्हणे हीच जाती, म्हणून मी परत पुन्हा त्या मुलीला घेऊन त्या डब्यात घुसलो.
परत पुन्हा डब्यात घुसलो आणि डब्यात घुसल्यानंतरची गोष्ट सांगू राहिलो तुम्हाला. TC या डब्यात हमेशा असतातच, गाडीत TC असतातच. भले काही जणाला दिसत असतील किंवा दिसत नसतील किंवा त्या टायमाला TC येईल बी नसन, पण मी या प्रसंगाहून सांगतो, मी अनुभवलेलं आहे. त्यावेळेस कितीतरी TC ये जा करत होते. ज्या टायमाला मी त्या डब्यात बसलो, त्या टायमाला TC समोरून आला डब्यात चेकिंग करत करत. म्हणून मी मुलीला सांगितलं, म्हणलं, "बेटा, तू इथं थांब, तुला तिकीट विचारणार नाहीत. तुला जर विचारलं तर म्हणा, समोर मम्मी पप्पा बसलेले आहेत, मी बाथरूमला आले, असं सांगायचं. म्हटलं, तुला TC विचारणार नाही." तेवढा तरी शहाणपणा होता. तेवढं सांगितलं आणि डब्यात, संडासच्या डब्यात बसलो. संडासच्या डब्यात इतका काही उकिरडा करून ठेवला होता संडास करणाऱ्यानं की बाप दाद्याची जागीर आहे की काय हे समजत नव्हतं. इतकं काही त्याच्यामध्ये संडास करून ठेवली होती, इतकं त्याच्यात हागून ठेवलं होतं की अगदी त्याच्यात उकंडा बनवला होता, इतकी घाण होती. पण तरी मी त्याच्यामध्ये गेलो, तरी मी त्याच्यात जाऊन आतून मी आगळ लावली की आणि TC येईन, आपल्याला धरण, आपल्याला जेल करण, लहान लेकरू आपल्या संग काय करावं, ह्या आशेनं मी शेवटी त्या डब्यात घुसलो. डब्यात घुसलो, थोड्याच वेळामध्ये दुसरं स्टेशन आलं. दुसरं स्टेशन आलं, मी डब्यात होतो, मुलगी त्या संडासच्या डब्याच्या बाहेर उभी होती. त्या डब्यामध्ये इतके काही लोक घुसले, उतरणाराची बी इतकी काही भीड होती, चढणाराची बी इतकी काही भीड तयार झाली. आणि त्याच्याजवळ सगळे मोठमोठाले पोते, मोठमोठाले गाथुडे त्यानं भडा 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 आत फेकले. आणि संडासच्या दरवाजाजवळी जी बोळी असती, इकून बी संडास, इकून बी संडास, मधला जो पेस असतो, त्या पेसमध्ये मोठा गंज करून ठेवला आणि ते जागा धरायसाठी डब्यात गेले. मी आत गुंतलेलो, दरवाजात इतका मोठा ठेल झालेला, गाडी धकलेली, काय करावं समजेना. मी आरडा ओरड जीवाच्या आकांतानं ओरडत होतो. त्या टायमाला कोणतरी 10-15 मिनिटानंतर त्या लोकायला कसं कळलं आणि कोण कळवलं माहीत नाही, पण ते आले आणि त्याने त्याचे गाठोडे बाजूला घेतले. तेव्हा मी बाहेर आलो. त्या दरवाज्यातून बाहेर आलो, इकडं तिकडं बघतो तर मला माझी मुलगी दिसत नव्हती. जीवाची घालमेल सुरू होती, अगदी पटकू पटकू रडायची टाइम होता. माझं हृदय भरून येत होतं, काय करावं समजत नव्हतं. मुलगी तिथं नव्हती.
गाडी चाललेली होती, मुलगी तिथं नव्हती. मी गाडीतून उतरू शकत नव्हतो. समजत नव्हतं की लोकांना उतरणार आहे ना मुलगी ही खाली घाई घाई उतरून दिलेली आहे का काय, का मुलगी लोटत लोटत समोरच्या डब्यात नेलेली आहे का काय, का लोटत लोटत मागच्या डब्यात नेलेली आहे का काय, काही समजायला चान्स नव्हतं. काय करावं समजत नव्हतं. जर मी खाली उतरीन तर मुलगी गाडीत राहील, मी गाडीत जर तिला शोधतोय तर मुलगी जर उतरेल असेल तर काय करावं, काही समजत नव्हतं. काहीच काही समजत नव्हतं. मी थक्क झालो होतो, इतका थक्क झालो होतो की अज्ञानपणाचा कळस गाठला होता. अशी वेळ कोणावर येऊ नये म्हणून हे तुम्हाला सांगणं चाललंय. काय करणार त्या ठिकाणी तुम्ही जरी असते तरी काय केलं असतं? तुम्हालाही वाटलं असतं की ही मुलगी एक तर खाली उतरली असेल का बुवा, लोकांना स्टेशनवर लोटून दिली असेल का बुवा, का मुलगी लोटत लोटत दुसऱ्या डब्यात नेली असेल का लोटत लोटत मागच्या डब्यात नेली असेल, काही समजायला चान्स नव्हता. मी नुसता डबे शोधत होतो, मुलगी सापडत नव्हती. काय करावं समजत नव्हतं, शोधाव कुठं समजत नव्हतं. जीवाचा आक्रोश चालू होता. पोरीच्या नावानं आरोळ्या ठोकत होतो. माझ्या आरोळ्या मुलीच्या कानापर्यंत जात होत्या का नाही समजत नाही, कारण मुलगी समोरच्या डब्यात होती का मागच्या डब्यात होती, का मुलगी त्याच मी ज्या बाथरूममध्ये गेलो होतो त्या स्टेशनवर उतरल्या गेली होती, काही समजत नव्हतं. अजूनही मी शोधतोय, अजूनही शोधतोय. असं गाडी मुंबईमध्ये पोहोचली, गाडी मुंबईत पोहोचली, व्हीटी स्टेशनला थांबली. मी बघत होतो, पळत होतो, या डब्यातून उतराल त्या डब्यातून उतराल, मला दिसल मला दिसल. अजून दिसली नाही, अजून दिसली नाही. त्या स्टेशनवर उतरली असल, तिचं काय झालं असल, गाडी मधात कुठंतरी उतरली असल, काय झालं असल, अजून शोधतोय. देवा काहीतरी कृपा कर आणि माझी मुलगी परत कर. शोधतोय, अजून शोधतोय. कुठं असल, कुठं असल?
ठीक आहे. कादंबरीतला एक भाग वाचून दाखवला, अंतकरण भरून आलं. ही वेळ दुसरी कोणावर येऊ नये, कोणावरही येऊ नये. अज्ञानपणा सोडून चला. हे विदाऊट जाणं फेकून द्या, टीसीला भेणं फेकून द्या. तिकीट काढा, हक्काचं जा आणि असा प्रसंग ओढून घेऊ नका, एवढं सांगेन आणि मी माझं थांबेन.